नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि हो, सबस्क्रायबर पण करा आणि समोर एक बेल दिली त्याच्यावरती क्लिक करा, तर तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे मी घेतलेले मुळे आणि इथे मी फ्रेश मुळे वापरणार आहे. तर मार्केटमधून घेताना आपल्याला फ्रेश मुळ्याचाच वापर करायचा. फ्रेश मुळेमुळे आपले थालीपीठ खूप छान होतात. तर इथे मला एकच मुळ्याचा वापर करायचा आहे. तर एक मुळा मी इथे शिलून घेणार आहे आणि तो आपल्याला खिसून घ्यायचा आहे. मी इथे घेतलेला एक मुळा खिसून, परत एक छोटासा कांदा अगदी बारीक कट करून घ्यायचा आहे, कोथिंबीर आणि इथे घेतलेलं आहे मी परत बघू शकता जिरं, आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या 2. आणि इथे मी घेतलेलं आहे हे मुळा, तर याच्यामधलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि तर हे पाणी तसंच ठेवायचं आहे आपल्याला. आणि इथे घेतलेले मी 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी बेसन आणि 4 चम्मच इथे ज्वारीचं पीठ. इथे तुम्ही एक मेजरमेंट घ्यायची, एक मी वाटी घेतलेली, तुम्हाला वाटी दाखवते, त्यानुसार आपण इथे मेजरमेंट घेणार आहोत. तर मी या वाटीनं 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण टाकून घेणार आता मुळा, सर्व याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं. आणि इथे घेतलेले मी तीळ, जिरं आणि परत इथे आपण धने घेतलेले, हे थोडे खलबत्त्यामध्ये आपल्याला कांडून घ्यायचे असतात. आता इथे मी टाकून घेते. आणि इथे टाकून घ्यायची आपल्याला हळद. इथे तिखटाचा वापर आपण करणार नाही. आणि 1 चमचा इथे थोडा छोटा टीस्पून गरम मसाला टाकून घ्यायचा आपण. गरम मसाला टाका, ते छान लागते. आणि इथे आपण पाण्याचा वापर करायचा आणि सर्व पीठ इथे आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी इथे आपल्याला मीठ ॲड करून घ्यायचं आहे, कारण जर आपण अगोदरच मीठ घातलं तर याला पाणी सुटेल, त्याच्यामुळे इथे सगळ्यात शेवटी आपण इथे मीठ ॲड करून घेऊ. आणि आता इथे आपण सर्व मिक्स करून घेऊ. तर इथे आता आपण मीठ ॲड करून घेणार आहोत. इथे आपल्याला चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण सगळ्यात शेवटी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता थोडंसं इथे आपण पाण्याचा हात घेऊ, कारण त्याला पाणी सुटते, त्याच्यामुळे सगळ्यात शेवटी इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. इथे अगदी थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी. आणि हे आपण इथे आता परत एक संघ करून घेऊ.
या पद्धतीने करा, अगदी खमंग आणि खुसखुशीत आपले थालीपीठ होतात. इथे कोणत्याही प्रकारची आपल्याला अगोदर भाजणी पण करायची गरज नाही आहे. तर इथे आता मी छानपैकी एक गोळा करून घेते आणि घट्ट गोळा करून घेऊ आपण इथे. इथे आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आणि हे जे थालीपीठ आहे तुम्ही प्रवासामध्ये पण नेऊ शकता किंवा डब्यासाठी पण, कारण अगदी 2 दिवस सहजपणे टिकून राहतात थालीपीठ आपल्या इथे. तर बघू शकताय मी ह्या पद्धतीने असा गोळा करून घेतलेला आहे आणि मुलांना पण आवडेल जर तुम्ही या पद्धतीने थालीपीठ केले तर आवडीनं खातील मुले. तर बघा तुम्ही इथे मी छानसा गोळा करून घेतलेला आहे. आता आपण याचे थालीपीठ करून घेणार आहोत. त्यांचा कपडा घेतलेला आहे आणि हा आपल्याला इथे ओला करून घ्यायचा आहे आणि स्वच्छ धुतलेलाच असायला हवा हा आपला कपडा. तर इथे मी आता ओला करून घेतलेला आहे आणि याच्यावरती आपण आता छोटासा गोळा घेणार आहोत. आणि बघा तुम्ही, मी याला घट्ट ठेवलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला घट्ट करून घ्यायचा आहे हा गोळा. याला पाणी नको सुटायला, त्यामुळे याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नाही. आपण इथे छानपैकी थालीपीठ करून घ्यायचं आहे. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आपण आणि याला प्रेस करून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या इथे छानपैकी थालीपीठ तयार झाले. त्याला पाणी न सुटायचं कारण असं आहे की आपण सगळ्यात शेवटी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे इथे आपल्या थालीपीठला अजिबात पाणी सुटलेलं नाही पिठाला. त्याच्यामुळे तुम्ही इथे सगळ्यात शेवटी इथे मीठ ॲड करा आणि या पद्धतीने तुम्ही थालीपीठ करून बघा, खूप छान होतं. तर याला आपण आता छानपैकी मधात होल पाडून घेऊ, कारण हे ते होल पाडल्यानंतर ते छानपैकी भाजतात लवकर, त्याच्यामुळे ते आपल्याला मधात होल पाडून घ्यायचे आहे. तर बघा इथे छानपैकी आपले थालीपीठ तयार झालेले आणि मी इकडे गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, तो आपण गरम करून त्याच्यावरती टाकणार आहे. इथे आपण अगोदर थोडंसं तूप लावून घ्या, तूप लावा किंवा तेल लावा. तूप लावल्यानंतर ते छान लागते, त्याच्यामुळे मी ते तूप टाकून घेते. आणि याच्यावरती आपण आता थालीपीठ टाकून घेणार आहोत. इथे मी आपल्या रुमालावरचं थालीपीठ काढून घेतलेलं आहे आणि इथे टाकून घेतलेलं आहे. आता आपण इथे ही साईड छानपैकी भाजून घेणार आहोत. तर आता आपली ही साईड भाजलेली आहे, आपण आता इकडची पण साईड भाजून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही थालीपीठला आपला किती छान कलर आलेला आहे. तर इथे आपली दुसरी साईड पण छानपैकी भाजून तयार झालेली. तर इथे आपण हे थालीपीठ लोणच्यासोबत, दह्यासोबत, कशासोबत पण खाऊ शकतो आणि अगदी खमंग आणि कुरकुरीत होतं. तर इथे झालेलं आहे आपलं थालीपीठ, तुम्ही बघू शकताय. जर तुम्हाला माझी recipe आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि मी इथे आता सर्व थालीपीठ करून घेते. तर बघा किती छान झालेलं आहे आपलं थालीपीठ.